नमस्कार, सुप्रभात.
शैशवावस्थेत आपल्या गरजा पालक कौतुकाने पूर्ण करतात. बाल्य, किशोर, कुमार अवस्थेतही पालकांचे लक्ष असतेच. युवा आणि प्रौढावस्थेत आपण धडपडून आपल्या गरजा पूर्ण करतो. मात्र न मागता येणाऱ्या ज्येष्ठ किंवा वृद्धावस्थेत ते अनेकदा अशक्य असते. परावलंबी काळात आपल्याला मिळालेल्या सुरक्षिततेच्या उपकाराची परतफेड म्हणून आपण आपल्या प्रौढावस्थेत इतरांची काळजी घेतली पाहिजे. ते आपले नैतिक कर्तव्य ठरते. या अवस्थेत अन्न, वस्त्र, निवारा इतक्याच, त्याही मोजक्या गरजा असतात आणि या अवस्थेत भावनिक आधाराची खूप गरज असते. प्रेमाच्या दोन शब्दांसाठी मन आसुसलेले असते. तशी मानसिकता आपण ठेवली तर वृद्धाश्रमांची गरजच उरणार नाही.